आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रशालेमध्ये इयत्ता दहावी व बारावी बोर्ड एक्झाम शुभेच्छा कार्यक्रम तसेच इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी स्कॉलरशिपसाठी प्रविष्ट झालेले विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववीतील विद्यार्थिनी ईशा धुरी व कार्तिकी वारंग हिने केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रशालेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय सौ मनाली नाईक मॅडम यांनी प्रास्ताविकपर भाषण केलं व उपस्थितांचे श गुलाब फूल देऊन स्वागत केले. यामध्ये सुरुवातीला स्कूल कमिटी चेअरमन सन्माननीय के के वारंग सर यांचे स्वागत केले. त्याचबरोबर संस्थेचे सदस्य सन्माननीय नरेश वारंग सर यांचे स्वागत केले. त्याचप्रमाणे joint secretary A P Warang sir यांचे स्वागत केले. स्कूल कमिटी सदस्य सन्माननीय सावंत सर यांचे स्वागत केले. प्रशालेतील शिक्षक सन्माननीय ए बी वारंग सर, त्याचबरोबर गावडे सर, त्याचबरोबर सावंत सर यांचेही स्वागत केले. प्रशालेच्या मुख्याध्यापिका नाईक मॅडम यांचे स्वागत सन्माननीय सावंत सर यांनी केले. त्यानंतर प्रत्येक वर्गातील एक प्रतिनिधी यांनी शुभेच्छा अशी दिल्या. इयत्ता पाचवी माईनकर हिने शुभेच्छा दिल्या. इयत्ता सहावीतून कुवीर सावंत हिने दहावी, बारावी व स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे इयत्ता आठवीतून शमिका वारंग व अस्मी वारंग हिने दिल्या. इयत्ता नववीतून कश्मीरा वारंग हिने शुभेच्छा दिल्या. इयत्ता अकरावीतून करपे हिने शुभेच्छा दिल्या आणि इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर इयत्ता बारावीची विद्यार्थिनी रोशनी करपे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर इयत्ता बारावीचा विद्यार्थी अनंत पालव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे इयत्ता बारावीतील कुमारी सिद्धी मेस्त्री व ईश्वरी केसरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर इयत्ता दहावीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी शाळेसाठी डस्टबिन भेटवस्तू दिल्या. त्याचबरोबर बारावीच्या विद्यार्थ्याकडून शाळेसाठी एक भेटवस्तू प्रदान करण्यात आले. त्यानंतर प्रणिता घावनळकर हिने शाळेसाठी भेटवस्तू दिल्या. हे सर्व झाल्यानंतर शाळेतील शिक्षिका परब मॅडम हिने आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये सर्व प्रविष्ट होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सावंत सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मनोगत विद्यार्थी अतिशय कान लावून ऐकत होते. त्यानंतर प्रशालेतील शिक्षक सन्माननीय ए बी औरंग सर यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी कानमंत्र दिला आणि त्यानंतर जाधव सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आणि शेवटी शाळेतील विज्ञान शिक्षक भोई सर यांनी शुभेच्छापर असं मनोगत व्यक्त केले. आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे सन्माननीय नरेश वारंग सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्व शाळेतील शिक्षक श्री सावंत सर यांनी आभार व्यक्त करून आजचा कार्यक्रम इथेच संपला. धन्यवाद. इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांकडून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी गिफ्ट आणले होतं. त्या गिफ्टचे अनबॉक्सिंग काही शिक्षक करत होते. विद्यार्थ्यांनी दिलेलं बक्षीस म्हणजे गिफ्ट उघडून खूप उत्सुकता लागलेली आहे भोईत सरांना. भोईत सर बघतायत. त्याचबरोबर इकडे जर बघायला गेलं तर सावंत मॅडम हे पण यां यांची पण उत्सुकता आहे, म्हणजे मुलांना आपल्याला काय बक्षीस दिलेले आहेत. बघूया काय दिलेलं आहे बक्षीस. मॅडम काय दिलं बघताय का जरा बघा बघा.
त्याच्यासाठीच ओपन केलंय फक्त ते.
म्हणजे पेन्सिलचा उपयोग अशासाठी पण होऊ शकतो. मुलांनी सुंदर अशा प्रकारची स्वामी समर्थांची मूर्ती दिलेली आहे. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि भोई सर तुम्हाला काय दिलंय?
राधाकृष्ण.
अरे वा, सुंदर अशा प्रकारचं राधाकृष्ण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. कितवीच्या मुलांनी दिलंय सर?
दहावीच्या मुलांनी.
दहावीच्या मुलांनी दिलंय का? अरे वा, छान. भोई सर आणि सावंत मॅडम यांनी दिलेलं बक्स म्हणजे गिफ्ट उघडल्यानंतर वारंग मॅडम यांनाही राहावं वाटलं नाही, ते पण या ठिकाणी अनबॉक्सिंग करत आहेत. इकडे मॅडम इयत्ता बारावीच्या मुलांनी दिलेलं भेळचा आस्वाद घेत आहेत. अरे वा, सुंदर अशा प्रकारचं श्री स्वामी समर्थांचं फोटो या ठिकाणी दिलेला आहे. बोला स्वामी समर्थ महाराज की. इयत्ता दहावीचे मुलं अशा प्रकारे गिफ्ट आणत आहेत बघा. म्हणजे या ठिकाणी शिक्षक उपलब्ध नाहीत, पण त्यांच्या ठिकाणी अशा प्रकारे गिफ्ट गिफ्ट ठेवून जात आहेत. हां, इयत्ता बारावीच्या मुली रोशनी करपे आणि स्वाती करपे हे मला त्यांचाच सेंड ऑफ आहे आणि सेंड ऑफच्या दिवशी औचित्य साधून मला त्यांनी गिफ्ट आणलेलं आहे. मला वाटतं रोशनी करपे आणि स्वाती करपे ह्या दोघी बहिणी मला आज गिफ्ट देत आहेत, तर बघूया.
धन्यवाद.
Thank you.
तुमचं आयुष्य असंच सुखाचं आणि समृद्धमय होई, ईश्वरचरणी प्रार्थना. शाळा, आज तुमच्या शाळेचा शेवटचा दिवस, पण शाळेचं दार तुमच्यासाठी नेहमीच खुले आहे. त्याच्यामुळे तुम्ही कधीही शाळेमध्ये येऊ शकता. अशी जी आदर्श विद्यार्थिनी बघा, सिद्धी मिस्त्री. चुकून माझ्याकडून सिद्धी भोई झालं आणि सिद्धी भोई अशासाठी झालं कारण माझ्या वर्गातील विद्यार्थीचं नाव आहे सिद्धी भोई. अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा आजचा एक एका शिक्षकाला लेखणी म्हणून पेनाचं बक्षीस, बक्षीस नाही पण एक छोटस गिफ्ट, एक आठवण म्हणून विद्यार्थी देत आहेत बघा.